नमस्कार शेतकरी मित्रांनो, टेक मराठी ओंकार या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, जानेवारी महिन्यात कसे राहणार महाराष्ट्रातील हवामान, ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी स्पष्टच सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जानेवारी महिन्यात पावसाचं वातावरण कसं राहणार आहे आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या नोव्हेंबर महिन्यात महाराष्ट्रात अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे आणि नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात देखील अवकाळी पाऊस बरसलेला आहे. तर काही ठिकाणी तर अक्षरशः गारपीट देखील झालेली होती. शिवाय डिसेंबर महिन्यातील पहिल्या आठवड्यात अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. अवकाळी पावसामुळे राज्यातील विविध भागांमध्ये सर्वसामान्यांचं जनजीवन विस्कळीत झालेलं होतं. शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते आणि रब्बी पिकांचे आणि फळबागांचे मोठे नुकसान झालेले होते. पण गेल्या काही दिवसांपासून राज्यातील हवामान कोरडे झालेले आहे. शिवाय राज्यात थंडीचा जोर देखील वाढू लागलेला आहे. आणि आता अशातच ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी जानेवारी महिन्यात कसे हवामान राहणार आहे, अवकाळी पाऊस हजेरी लावणार की नाही याबाबत महत्त्वाची अपडेट देण्यात आलेली आहे. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार तीस डिसेंबर पर्यंत महाराष्ट्रातील हवामान प्रामुख्याने कोरडे राहणार आहे. या कालावधीमध्ये राज्यात कुठेही पाऊस पडणार नाही असा अंदाज पंजाबराव डख यांनी स्पष्ट करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंजाब डख यांनी तीस डिसेंबर पर्यंत राज्यात कुठेही पाऊस न पडणार याची खात्री देण्यात आलेली आहे. तसेच या कालावधीमध्ये राज्यात गारठा वाढण्याची शक्यता आहे. पंजाबरावांनी उत्तरेकडून जोरदार वारे वाहत असल्याचा याचा प्रभाव म्हणून महाराष्ट्रात सध्या गारठा वाढत असल्याचं सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, उत्तरेकडील पश्चिमी वाऱ्यांच्या वेगामुळे राज्यातील हवामानात गारठा वाढलेला आहे. तर भारतीय हवामान विभाग काय म्हणत आहे? शिवाय जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशमध्ये भरपूर वृष्टी देखील होत आहे. याचा परिणाम म्हणून राज्यातील विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात जोरदार थंडी पडत आहे. तर दुसरीकडे तमिळनाडूसह दक्षिणातील अनेक राज्यांमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे आणि याचा परिणाम म्हणून दक्षिणेकडून महाराष्ट्रात बाष्पयुक्त वारे वाहत आहेत. त्यामुळे राज्यातील काही भागांमध्ये रात्रीच्या किमानात थोडीशी वा वाढ होऊ लागलेली आहे. म्हणून कोकण, मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात थंडीचा जोर हा काहीसा कमी होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.